अंबाबरवा अभयारण्यात बौद्ध पौर्णिमेनिमित्त प्राणीगणनेत चारशे एकसष्ट वन्यजीवांचे दर्शन, दोन वाघांचीही नोंद. बुलढाणा जिल्ह्यातील अंबाबरवा अभयारण्यात बौद्ध पौर्णिमेच्या हळवी चंद्रकिरणांतर्गत प्राण्यांची वार्षिक गणना पार पडली. या निसर्ग अनुभव कार्यक्रमात बारा मे दुपारी दोन वाजल्यापासून तेरा मे सकाळी नऊ वाजेपर्यंत सत्तावीस मचाणांवर वाहन प्राण्यांची निरीक्षणे करण्यात आली. या काळात दोन वाघासह एकूण चारशे एकसष्ट वेगवेगळ्या प्राण्यांचे दर्शन झाले, ज्यात बिबट्या, अस्वल, निलगाय, सांबर, बेडकी, गवा, रानडुक्कर, लंगूर, माकड, रानकोंबडी, मोर आणि इतर प्राणी होते. अंबाबरवा अभयारण्य हा सातपुडा पर्वतरांगांमध्ये महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेजवळ पंधरा हजार आठशे एकोणचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रफळाचा निसर्ग वैभवाचं ठिकाण आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या या अभयारण्यात वन्यजीवांची निरंतर गणना आणि संरक्षणावर भर दिला जातो. या कार्यक्रमात निसर्गप्रेमी आणि वन्य कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला, ज्यामुळे अभयारण्यातील जैवविविधतेचा जास्त अचूक अंदाज मिळाला. वरील प्राणी गणनेमध्ये दोन वाघ, तीन बिबट्या, सात अस्वल, अठ्ठावीस निलगाय, एकोणचाळीस सांबर, दहा बेडकी, एकतीस गवा, चोवीस रानडुक्कर, तीस लंगूर, एकशे त्रेसष्ट माकड, चौदा मसाण्या देखील, तीस रानकोंबडी, दहा रानमांजर, पंचावन्न मोर, तीन ससा, दोन चांदी अस्वल, पाच मुंगूस, चार सायळ आणि एक साप अशा एकूण चारशे एकसष्ट प्राणी नोंदवण्यात आले. अंबाबरवा अभयारण्यातील प्राणी गणना स्थलांतरित प्राणी संरक्षणासाठी आणि जैवविविधता संवर्धनासाठी महत्त्वाची आहे. वन्यजीव विभागाच्या कार्यान्वयनाखाली या प्रकल्पाच्या गणना नियमितपणे होतात, ज्यामुळे अभयारण्यातील वन्यजीवांची स्थिती जाणून घेता येते आणि संरक्षणासाठी योग्य उपाययोजना करता येतात. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.